खाजगी शाळातील शिक्षकांचे विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी खाजगी शाळा शिक्षक संघाच्या वतीने दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी रोजी शिक्षण अधिकारी प्राथमिक कार्यालय, जिल्हा परिषद नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत संघाचे अध्यक्ष प्रमोद रेवतकर यासह शिक्षण अधिकारी प्राथमिक निखिल भुयार, वेतन पथक अधीक्षक प्राथमिक शर्मा तसेच शालेय पोषण आहार अधीक्षक प्रमोद नाथ उपस्थित होते. या बैठकीत प्राथमिक शिक्षकांच्या नियमित वेतनासंदर्भातील अडचणी, प्रलंबित मेडिकल देयके, वरिष्ठ वेतन श्रेणीची थकीत देयके तसंच शाळांच्या प्रलंबित आरटीई मान्यतेबाबत सविस्तर चर्चा करून अनेक विषय निकाली काढण्यात आले. बैठकीस खाजगी शाळा शिक्षक संघाचे केंद्रीय सचिव विजय नंदनवार, विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर वाघ, संघटक लोकपाल चापले, कोषाध्यक्ष गोपाल मुरेकर, नागपूर ग्रामीण अध्यक्ष कुंभारे, ग्रामीण सचिव विजय आगरकर, नागपूर शहर सचिव पवन नेते आदी पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. संघाच्या पुढाकाराने झालेले हे सुसंवादात्मक पाऊल शिक्षकांच्या हितासाठी महत्त्वाचे ठरणार असल्याचे मत बैठकीत व्यक्त करण्यात आले.